मुंबईत इतिहास घडणार, भारतीय जनता पार्टीचाच मराठी महापौर होणार अशी घोषणा भाजपने मुंबईमध्ये केली आणि खरंच इतिहास घडलाय. गेल्या 2 ते 3 दशकांपासनं मुंबईत असलेल्या ठाकरेंच्या वर्चस्वाला धक्का देत भाजप आणि शिंदे शिवसेनेची आघाडी मुंबई महानगरपालिकेवरती बहुमतानं निवडून आली आहे. पण मुंबईचे खरे धुरंदर ठरले ते देवेंद्र फडणवीस. जिथे मराठीचा मुद्दा इतका तापलेला असताना मुंबईने उद्धव आणि राज ठाकरेंना डावललं आणि फडणवीसांना जिंकवलं कसं काय त्याबद्दल बोललंच पाहिजे. देवेंद्र फडणवीसांना भाजपच्या या यशाचा धुरंदर ठरवण्याचा उद्देश म्हणजे 29 महापालिकांची एकाच वेळेस निवडणूक लागलेली. त्यामुळे फडणवीसांच्या आत्तापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीतली ही सर्वात मोठी निवडणूक म्हणावी लागेल. बरं, या निवडणुकीत भाजप हैदराबाद पॅटर्न राबवेल, मोदी शहांना बोलवेल, केंद्रीय नेत्यांच्या प्रचार सभा ठेवेल असा अंदाज होता. पण असं न करता फडणवीसांनी उलट स्ट्रॅटेजी अशी अवलंबली. मुंबईसहित काही प्रमुख शहरांमध्ये या दोन्ही नेत्यांच्या सभा झाल्या असत्या तर विरोधकांनी या निवडणुकीत राष्ट्रीय पातळीवरील मुद्दा उपस्थित केला असता. त्यामुळे हा धोका टाळण्यासाठी फडणवीसांनी त्या त्या शहरातील स्थानिक नेतृत्वाला, कार्यकर्त्यांना सक्रिय केलं. प्रत्येक महापालिकेत बारकाईनं नजर ठेवून आक्रमक प्रचार केला. मी पक्षाचा मोठ्या प्रमाणात प्रचार करून अनेक सभा घेत असल्यामुळे काही जण माझी खिल्ली उडवतायत, मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रामुख्याने कार्यकर्त्यांवर अवलंबून असतात, हा मुद्दा फडणवीसांनी लक्षात आणून दिला. तळागाळातील कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करणारा कोणताही पक्ष राजकारणात जास्त वेळ तळ धरू शकत नाही, हेच लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीसांनी स्थानिक नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना महत्त्व दिलं. मुख्यतः म्हणजे मुंबईचं बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीसांच्या दोन हनुमानांनी कमाल करून दाखवली. एक म्हणजे भाजपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि दुसरे म्हणजे मुंबई अध्यक्ष अमित साटम. या दोन्ही नेत्यांना त्या त्या पदांवर नियुक्त करण्याची स्ट्रॅटेजी फडणवीसांचीच होती. योग्य नेते निवडण्यापलीकडे महत्त्वाचं असतं ते प्रचारासाठी योग्य रणनीती आखणं. तब्बल 20 वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र मैदानात उतरले होते. मुंबईमध्ये मराठी माणूस आणि मुंबईची अस्मिता हे मुद्दे केंद्रस्थानी ठेवून ठाकरे बंधूंनी भावनिक साथ घातली होती. पण देवेंद्र फडणवीसांनी मात्र भावनिकतेच्या आधारावर अवलंबून न राहता महायुतीच्या विकासाच्या अजेंड्याला पुढे केलं. आता विकासाचा अजेंडा मांडताना महायुतीने आणि भाजपने राज्य सरकारच्या योजनांचा थेट प्रचार प्रसार बीएमसीच्या मतदारांपर्यंत केला. विकास निधी, वर्ल्ड कपास, Mumbai clean city, metro, coastal road, infrastructure, Dharavi प्रकल्पांना प्रचाराचा अजेंडा बनवला. त्यामुळे मतदारांनी सत्तेत असलेल्या पक्षाला मत देऊन विकास मिळेल असा विचार केला आणि महायुतीला मतदान केल्याचं या निकालात दिसून आलं. मराठी भाषेला भाजपने प्रचारात महत्त्वच दिलं नाही अशातला भाग नाही. उलट भाजपने मुंबईत 4 प्रमुख मतदार गटांना टार्गेट केलं. त्यात पहिला गट तो म्हणजे मराठी मतदार. ठाकरेंच्या मराठी मुद्द्याला काउंटर करण्यासाठी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासनं ते बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाद्वारे भूमिपुत्रांना हक्काची घरं देण्यापर्यंतचे मुद्दे भाजपने या प्रचारामध्ये हायलाईट केले. थोडक्यात मराठी अस्मिता प्लस विकास अशी दुहेरी रणनीती महायुतीला इथं फायद्या कायद्याची ठरली.
दुसरं म्हणजे गुजराती उत्तर भारतीय मतदारांना भाजपने जवळ केलं. मनसेने आजवर मुंबईतील परप्रांतीयांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली, परप्रांतीयांना दुखावणारी वक्तव्य केली. ठाकरे बंधूंनी मराठी विरुद्ध हिंदी असा मुद्दा अधिक जोरकसपणे मुंबईमध्ये मांडल्यामुळे परप्रांतीय मतदार आपसुकच भाजपकडे वळाले. भाजपला आधीच गुजराती मतदारांचा पाठिंबा होता, उरले उत्तर भारतीय मतदार. तर मुंबईच्या लोकसंख्येत उत्तर भारतीय मतदारांचे एकूण प्रमाण हे 20%पेक्षा अधिक असल्याचं समजतं. एकेकाळी काँग्रेसची पारंपरिक वोट बँक असलेला हा मोठा वर्ग आता भाजपच्या जवळ गेला आणि यासाठी भाजपने हिंदुत्वाचा अजेंडा समोर केला, जो अमराठी मतदारांना म्हणजेच उत्तर भारतीय मतदारांना आकर्षित करणारा ठरला. याच आधारे भाजपने ठाकरे बंधूंच्या मराठी अस्मितेच्या मुद्द्याला शह देत उत्तर भारतीय गुजराती मतदारांशी जवळीक साधली. चौथा मतदार म्हणजे मुंबईतील दलित मतदारांना आकर्षित करण्यासाठी त्या त्या भागातील प्रचाराची जबाबदारी भाजपने केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यावरती सोपवली. भाजपची हीच रणनीती प्रभावी ठरली. पण तुम्हाला काय वाटतं, भाजपने सर्वात श्रीमंत महानगरपालिका कशी जिंकली असेल? कोणते मुद्दे निर्णायक ठरले असं तुम्हाला वाटतं? ते कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय घडामोडी विस्ताराने ऐकण्यासाठी आमच्या आवाज महाराष्ट्राचा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.